नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीमध्ये तुम्हाला आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील त्याबद्दल माहिती घेणार आहोत. कुठले डॉक्युमेंट्स लागतील याची संपूर्ण लिस्ट आणि त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. सगळ्या कॅटेगरीमधल्या तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील त्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. आणि या वेळापत्रकानुसारच वनरक्षकची जी भरती प्रक्रिया आहे ती होणार आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण इथे स्क्रीनवर पाहू शकतो, प्रमाणपत्रे, कागदपत्रे, आवश्यक प्रमाणपत्रे आणि त्यांचा तपशील आणि शेरा. शेरा म्हणजे ते कुठल्या उमेदवारांकरता म्हणजे कुठल्या कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी, कॅन्डिडेटसाठी पाहिजे ते आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघू शकतो अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमेसाईल, तुमचा रहिवासी दाखला जो असतो तो इथे सगळ्यात पहिले पाहिजेल आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याबाबत सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही इथले महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात, हे जे प्रूफ आहे, प्रूफ करणारं कुठलं डॉक्युमेंट आहे तर ते अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डॉमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. आणि ते सर्व उमेदवारांकरता आहे, म्हणजे सगळ्या कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहे त्यांच्यासाठी आहेत, कंपल्सरी आहे. नंतर आहे वयाचा पुरावा. त्यासाठी समक्ष प्राधिकरणाने निर्मित केलेला जन्म वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र हे असणं जरुरी आहे. तुमचं दहावीचं जे बोनाफाईड असेल, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा तुमचं जे कॉलेजकडून तुम्हाला मिळालं असेल ते जे आहे ते तुमचं वयाचं पुरावा दाखवणारं सर्टिफिकेट प्रमाणपत्र आहे, तर ते सुद्धा तुम्हाला तिथे दाखवणं म्हणजे घेऊन जाणं व्हेरिफिकेशनसाठी हे अनिवार्य आहे. आणि हे सुद्धा सर्व उमेदवारांकरता म्हणजे सगळ्या कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो शैक्षणिक अर्हता. त्यासाठी कुठलं आहे तर संबंधित पदासाठी जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेबाबतचे गुणपत्र व प्रमाणपत्र. दुसरं आहे उमेदवार धारण करीत असलेल्या उच्चतम शैक्षणिक अर्हताबाबतचे गुणपत्रक व प्रमाणपत्र. अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली शैक्षणिक अर्हतेबाबतची सर्व कागदपत्रे. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही जसं दहावी, बारावी, तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन ह्या सगळ्या डिटेल्स ज्या मेन्शन केल्या असतील, म्हणजे तुम्ही अप्लाय करताना फॉर्म भरला असेल ते सगळे सुद्धा डॉक्युमेंट्स तिथे लागणार आहेत. तुमचं ग्रॅज्युएशनचं तुमचं कॉन्वोकेशन हे सुद्धा लागणार आहे, तुमचं सर्टिफिकेट असेल ते, आणि तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल त्याचंसुद्धा तुम्हाला तिथे सर्टिफिकेट आहे ते कंपल्सरी लागणार आहे. आणि त्यानंतर उमेदवार धारण करत असलेले उच्चतम शैक्षणिक म्हणजे जे हायर ग्रेडचे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा तिथे तुम्हाला लागणार आहेत.
त्याचबरोबर तुम्ही लघुलेखनसाठी अर्ज केला असेल किंवा अन्य दुसरं टायपिंग ह्या पदांसाठी सुद्धा अर्ज केला असेल तर तुम्हाला तिथे टायपिंगची आणि लघुलेखनाची जी सगळी डॉक्युमेंट्स प्रमाणपत्रे असतील ती तुम्हाला लागणार आहे. GCC TBCची किंवा जी शॉर्ट टाईमची असतील, स्टेनोची, ती सगळी डॉक्युमेंट्स तुम्ही कुठपर्यंत तुमचं स्टेनोचा जो तुमचा स्पीडचा आहे, वर्ड्स पर मिनिट जो झाला आहे, तसं मराठीमध्ये 60-80, इंग्लिशमध्ये जो आहे 60-80 किंवा त्याच्या अबाव जो असेल, ही सगळी डॉक्युमेंट्स लागणार आहे. आणि अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली, म्हणजे अर्ज सादर करतेवेळीसुद्धा आपल्याला एक आपण पाहू शकतो जे पेमेंट व्हेरिफिकेशनचा जे पॉईंट होता तिथे आपण आपला फोटो, साईन आणि काही डॉक्युमेंट्स अपलोड केली होती, ती डॉक्युमेंट्ससुद्धा तिथे तुम्हाला नेणं अनिवार्य आहे. तर तुम्हाला कुठली डॉक्युमेंट्स हे जर पाहिजे असेल तर हे बघायचं असेल तर तुम्ही त्या आपल्या ॲप्लिकेशनवर जाऊन तिथे तुम्ही एकदा बघू शकता की कुठली डॉक्युमेंट्स होती, म्हणजे तुम्हाला तुमचा घोळ होणार नाही आणि तुम्ही व्यवस्थितरित्या खात्री करून ती डॉक्युमेंट्स घेऊन जाऊ शकता. आणि त्यासाठी सुद्धा हे सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे, सर्व कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी हे डॉक्युमेंट्स आहे, शैक्षणिक अर्हतेचं ते पाहिजे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पाहिजे आहे. उमेदवाराची स्वाक्षरी असलेले सोबतच्या विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र, म्हणजे जे प्रतिज्ञापत्र असतं ते तिथे पाहिजे आहे. उमेदवाराचं कॅन्डिडेटचं साईन केलेलं आणि हे सुद्धा सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. त्यानंतर येतं जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र. एक येतं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. हे दोनसुद्धा सर्टिफिकेट पाहिजे आहे, पण ते सुद्धा काही कॅटेगरीचे स्टुडंट्स असेल त्यांच्यासाठीच आहे. तर आपण पाहू शकतो मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेली जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र पाहिजे. त्यासाठी कुठलं तर मागासवर्गीय उमेदवारांकरता आहे ते तिथे त्यांना फक्त म्हणजे जे आहे ते मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ते जे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले सन 22 2023 या आर्थिक वर्षाचे नॉन क्रिमिनल पाहिजे आहे. तर ते कुठल्या उमेदवारांसाठी पाहिजे ते इथे दिलेलं आहे. हे जे उमेदवार असतील ह्या कॅटेगरीमधले त्या उमेदवारांचं नॉन क्रिमिनल हे पाहिजे आहे. जर तुमचं 3 वर्षाचं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. समजा खूप सारे कॅन्डिडेट्सचं आहे की ते 3 वर्षाचं नॉन क्रिमिनल असतं, परंतु तुमचं 22-23 हे मेन्शन पाहिजे. समजा तुमचं 22 ते या पहिलेचं जे असेल की आपण कन्सिडर केलं की 20-21, 21-22 आणि 22-23 अशा 3 वर्षाचं तुमचं असेल तर 22-23चं जे आहे ते यात कन्सिडर होऊ शकतं.
त्यानंतर येतं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे प्रमाणपत्र. तर हे सुद्धा जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कॅन्डिडेट्स असतील त्यांच्यासाठी आहे. हे सुद्धा सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेलं आहे. त्यानंतर येतं दिव्यांग प्रमाणपत्र. जर तुम्ही हँडिकॅप स्टुडंट्स असाल तर ते तुम्हाला जे तुमचं प्रमाणपत्र दिलेलं असेल ते तुम्हाला इथे ते प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो अनाथ प्रमाणपत्र. सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले अनाथ प्रमाणपत्र. तर तुम्ही अनाथ वगैरे असाल तर ते अनाथ प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं असेल तर ते तुम्हाला तिथे सादर करणं अनिवार्य आहे. त्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र. तुम्ही समजे शासनाने घोषित केलेल्या खेळातील स्पर्धेत प्रावीण्य प्राप्त केल्याचे. आता खूप साऱ्या ज्या स्पोर्ट्स रिलेटेड जे प्रमाणपत्र तुमच्याकडे असतात तर ते सुद्धा इथे तुम्हाला अनिवार्य आहे, पण ते शासनाने घोषित केलेले प्रमाणपत्र पाहिजे आहे. तर ते म्हणजे तुम्ही स्पोर्ट्समध्ये वगैरे रिलेटेड करत असाल तर ते डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला तिथे घेऊन जाणं अनिवार्य आहे. त्यानंतर माजी सैनिक. जर तुम्ही एखादे माजी सैनिक असाल, सैनिक सेवेतून निवृत्त झाल्याबाबतचे दस्तावेज, तुमचे जे डॉक्युमेंट्स असतील ते तिथे सादर करणे जरुरी आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताचा दाखला. जर तुम्ही कुठले प्रकल्पग्रस्त मध्ये आलेले असाल, आढळून आलेले असाल तर ते सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे जे सबमिट करणं म्हणजे घेऊन जाणं अनिवार्य आहे. त्यानंतर भूकंपग्रस्ताचा दाखला. सक्षम प्राधिकरणाने निर्मित केलेला भूकंपग्रस्ताचा दाखला. जर तुम्ही भूकंपग्रस्त शहरात झाले म्हणजे राहिले असाल किंवा काही झालं असेल तर तो दाखलासुद्धा तुम्हाला इथे पाहिजेल आहे. त्यानंतर पदवीधारक, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार, सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये 3 वर्षे काम केल्याचे याबाबतची नोंद, तसेच जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये केल्याबाबतचे सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. नंतर संगणक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे तुमचं MSCIT झालं असेल किंवा तुमचे जे आवाचे CCCचे जे कोर्सेस झालेले असेल किंवा अदर कम्प्युटर रिलेटेड तुमचे जे कोर्स झालेले असतील त्यांचे जे सर्टिफिकेट असतं प्रमाणपत्र ते सुद्धा तुम्हाला इथे पाहिजे. त्यात टॅली येतं, डिप्लोमा फायनान्शियल कोर्स येतो. डिप्लोमा फायनान्शियल कोर्समध्ये तुमचं MS Word, MS PowerPoint, Excel हे जे बेसिक आहे ते सगळं येतं. तर जे काही डॉक्युमेंट्स असतील, तुम्ही कोर्स केलेला असेल, ती सगळी डॉक्युमेंट्ससुद्धा इथे अनिवार्य आहे. ती सुद्धा तुम्हाला तिथे जर तुम्ही अप्लाय करताना भरलं असेल किंवा इन केस तुम्ही जे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत तिथे ते तुम्ही घेऊन जाऊ शकता.
त्यानंतर नावात बदल झालेलेचे प्रमाणपत्र, जर आता हे फिमेल कॅन्डिडेट्ससाठी आहे, जर मुलींचं लग्नानंतर नाव जर चेंज झालेलं असेल तर ते नाव चेंज झालं तर तुम्हाला गॅझेट पाहिजे किंवा तुमचं जे आहे मॅरेज सर्टिफिकेट ते पाहिजे, तर ते आपण पाहू शकतो. नावात बदल केलेबाबत अधिसूचित केलेल्या राजपत्राची प्रत पाहिजे. ते विवाहित महिला उमेदवारांच्या बाबतीत विवाह नोंदणी प्रमाणपत्र, जसं मी तुम्हाला सांगितलं, विवाहानंतर बदल झाल्याबाबतचे अधिसूचित राजपत्र का तुमच्याकडे जे गॅजेट वगैरे असेल ते पाहिजे आहे. त्यानंतर ओळखपत्र, सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे ते ओळखपत्र, तुमचं passport, PAN card, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स हे पाहिजे. तर तिथे तुम्ही एक काम करू शकता, सपोज इन केस तुम्ही फॉर सेफ्टी म्हणून तुम्ही तुमचे passport, PAN card, Aadhaar card जे डॉक्युमेंट्स असतील ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. एक एक्स्ट्रा कुठला पण डॉक्युमेंट असेल तर ते राहू द्या. हे सुद्धा सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. सगळ्या कॅन्डिडेट्सचे जे असतील त्यांच्यासाठी हे सगळे ओळखपत्र अनिवार्य आहे. त्यानंतर पदवी गुणपत्रक प्रमाणपत्र क्रेडिट सिस्टमनुसार गुण नमूद असल्यास सादर करावयाचे प्रमाणपत्र. जसं आता संबंधित विद्यापीठाचं असेल, ग्रेड क्रेडिट सिस्टममध्ये असणार किंवा आता जे आलं CGPAमध्ये असतं, पॉईंट्समध्ये असतं, जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तिथे सादर करणं जरुरी आहे. आणि ते कुठलं, तर उमेदवारांच्या गुणपत्रकावर गुणांची वर्गवारी क्लास नमूद केलेली नसल्यास अशा उमेदवारांनी गुणांच्या वर्गवारी क्लास रूपांतराबाबत सादर करावयाचे परिपत्रके, कागदपत्रके. त्यानंतर जे आहे ते आहे गुणवत्ता यादीमध्ये समान गुण असलेल्या उमेदवारांनी सादर करावयाचे प्रमाणपत्रे. समजा तुम्हाला आता गुणवत्ता यादीमध्ये समान गुण असतील त्यांच्यासाठी, पण जर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्यास तुम्हाला प्रथम प्राधान्य राहणार आहे असं त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. पण त्यासाठी तुम्हाला आत्महत्येप्रकरणी मदतीसाठी पात्र ठरविले असेल अशा कुटुंबातील मृत शेतकऱ्याच्या पाल्य असल्याबाबतचे जिल्हा समितीचे पत्र किंवा आदेश पत्र जे आहे ते तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. ते जर असेल तर तुम्ही जे कागदपत्र आहे ते सर्टिफिकेट प्रमाणपत्र ते तुम्हाला इथे सादर करायचं आहे. त्यानंतर जे खाली त्यांनी दिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे, उपरोक्त कागदपत्रे प्रमाणपत्रांची यादी ही नमुना दाखल असून या व्यतिरिक्त उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीशी संबंधित कागदपत्रे दस्तावेज सोबत आणणे आवश्यक राहील. त्यानंतर तुम्ही जे अप्लाय करताना जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असेल ते सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे घेऊन जायचे आहे दस्तावेज, असं त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर उमेदवारांनी कागदपत्रांनीस मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे, परीक्षेचे प्रवेशपत्र, 2 पासपोर्ट साईज कलर फोटोसोबत आणावेत आणि उपस्थित राहावे. सगळ्यात इम्पॉर्टंट काय, तुमचे मूळ कागद प्रमाणपत्र, जसं आता आपण वरती बघितली ती तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड असेल ते, आणि तुमचे दोन कलर साईज कलरचे पासपोर्ट साईज फोटो हे तुमचं जे आहे ते इथे कंपल्सरी पाहिजे आणि वरचे जे डॉक्युमेंट्स आहे हे सुद्धा सगळे कंपल्सरी पाहिजे आहेत.
तर इथे जे आहे आपण बघितलेलं लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे ते इथे आहे. हे सुद्धा आपल्याला एकाचा प्रिंट काढून हे फिल करायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला तिथे घेऊन जायचं आहे. आणि इथे तुमची कॅन्डिडेटची नाव आणि साईन हे पाहिजे आहे, तुमचं नेम आणि साईन इथे पाहिजे आहे. तर मित्रांनो, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील याची सगळी माहिती आपण घेतली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी वनरक्षक भरतीसाठी सिलेक्ट झाले असतील, त्यांचं नाव आलं असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तर त्यांना मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.